तर ननंद भाऊजाई दोघी गळ्यात गळा घालून फिरतात. तर महादेव जानकर जरी बारामतीत उभे राहिले तर ते निवडून येतील.
आम्ही अजितदादाच्या बाजूने.
काय नाही, पवार साहेबांची मुलगी आहे, काम चांगलं आहे त्यांचं.
काय नाही, साठ टक्के सुप्रियाताईला वोटिंग होईल आणि चाळीस टक्के समोरच्या विरोधात अजून विरोध.
पवार साहेबांनी खूप विकास केलेला आहे बारामतीमध्ये.
हे दादा आले तर विकास होणार. साहेबांनी पूर्वीपासून काहीच केलेलं नाही. तर
ताईकडे भावनिक वातावरण असलं तरी स्थानिक पातळीवरती कार्यकर्त्यांची कमतरता जाणवते त्यांना. बारा
राजकारण तालुक्याचं आता पलटी झालंय ना.
बारामती मतदारसंघातलं मूळच पवार साहेब आहे.
आता पवार साहेबांच्या विरोधात राजकारण आहे आता बारामतीत आहे सहानुभूतीची लाट, तेवढ्या पुरतं लोक आहेत.
साहेबां दहा वीस टक्के देशातले पब्लिक आहेत फक्त बीजेपीच्या पाठीमागं.
फक्त एक चांगलं झालंय की ह्यांच्यामुळं कार्यकर्त्यांना बारामती किंमत आली, नाहीतर लोकसभेला इलेक्शन झालं काय नाही झालं काय कळतच नव्हतं लोकांना.
बारामती लोकसभा मतदारसंघातील जो आढावा आहे, जो जनतेचा कौल आहे तो घेत घेत सध्या मी आलेलो आहे बारामती शहरामध्ये. आपण पाहतोय खूप छान अशी सिटी आहे, चांगले रस्ते, इमारती चांगले आहेत आणि याचं सर्व श्रेय जे आहे ते पवार कुटुंबियांना जातं. परंतु याच पवार कुटुंबियांबद्दल जनतेच्या मनात काय आहे, या चालू राजकीय घडामोडीबद्दल जनतेच्या मनात काय आहे ते जाणून घेण्यासाठी सध्या आपण आलेलो आहोत. आपण सध्या तीन हाती चौक या ठिकाणी आलेलो आहे. ह्या बाजूला बघितलं तर काही लोक दिसत आहेत आणि याच दिशेने अजित पवारांचं राष्ट्रवादी काँग्रेसचं कार्यालय आहे, काही अंतरावरच सुप्रियाताईंचं कार्यालय आहे. तर आपण त्या लोकांचा काही आढावा आढावा घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. पाहतोय आपण सकाळची गर्दी भरपूर असते, परंतु आता आम्ही दुपारच्या वेळेत आल्यामुळं थोडंसं गर्दी कमी आहे. हा लय निवांत थांबलंय.
निवांत सुट्टी आहे शनिवार.
बर, शनिवार कुठं कामाला?
वकील आहे, धायगुडे वकील.
बर, काय आता बघताय तुम्ही राजकीय परिस्थिती बघताय, अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष बारामतीवर लागलेलं आहे.
हा हा
आपण आज सध्या बारामतीत आहे, काय परिस्थिती आहे खरी बारामती?
येस येस. बारामतीत काय आहे आता सध्या जर पाहिलं तर ननंद भाऊजाई दोघी गळ्यात गळा घालून फिरतात.
हम्म हम्म
त्यामुळं लोकांना माहित आहे की ही फसवणूक करतात जनतेची.
हम्म हम्म बर
आलं का लक्षात? तर एकंदरीत वातावरण असं आहे, राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर जरी बारामतीत उभे राहिले तर ते निवडून येतील.
हम्म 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 हम्म
परंतु त्यांना बारामती माढा आणि परभणीतनं त्यांना त्यांच्या पक्षाची ताकद लावलेली आहे.
बरोबर.
आगामी काळात जर त्यांना जर एखादा उमेदवार या ठिकाणी ओबीसी अधिकृत जर दिला तर तो निश्चित या दोघीच्या भांडणात निवडून येईल.
हम्म चला, बरोबर. काय काय म्हण त्यांच्या मताशी तुम्ही सहमत आहे का? बोला बोला.
हा, सहमत आहे, त्यांच्या मते सहमत आहे.
जे बर,
सध्या बारामतीची जनता संभ्रमामध्ये आहे, त्यामुळं अं, काय सांगता येत नाहीत अजून काय होईल त्याचे, कारण संभ्रम आहे तर लोकांना कुठल्या बाजूने जाऊ कुठल्या बाजूने, त्यामुळं काय समजत नाही काय चाललंय काय नाही ते.
हा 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 बर बर. जनतेच्या मनात काही प्रश्न आहेत, द्विधा अवस्था आहे जनतेच्या मनात. आपण ह्या बाजूला इथं काही लोक उभा आहेत, असंच आपण त्या बाजूला जाऊ.
झाला का चहा पिऊन झाला?
कॅमेरा बसा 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 की, अहो बसा दोन मिनिटं बसा. काय एवढी अडचण आहे तुम्हाला? कॅमेरा दिसला की जायची वेळ ती, एवढं दहशतीचं वातावरण आहे बारामतीमध्ये.
आपल्याला नाही येत.
हा?
सांगता काय येत नाही.
सांगता काय येत नाही. काय राजकीय परिस्थिती काय?
काय नाही, व्यवस्थित आहे सगळं.
<laughs> व्यवस्थित आहे सगळं. या इकडं. काय म्हणता, झाला का चहा? चहा झाला का?
झाला की चहा.
झाला का?
झाला चहा.
काय म्हणती राजकीय परिस्थिती? महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे, कोण सरस आहे, कोणाचं पारड जड आहे, हे जाणून घेण्यासाठी आम्ही आलोय.
अजित पवार.
अजित पवार.
अजित पवार.
काय नेमकं कारण आहे की अजित पवारांकडे लक्ष लोकांचं जास्त आहे?
आ, विकास आहे कामाचा दादांचा. आज बारामतीमध्ये रस्ते बघा, हे, आ, हे हे शासकीय बिल्डिंग बघा, कामकाज बघा, सगळ्या दादांचे काम भरपूर आहे. त्यामुळं आमचं सगळं दादांनाच आम्ही मतदान करणार आहे, सुनेत्रा वहिनीला.
सुनेत्रा वहिनींना मतदान. काय बाबा, काय म्हणत आहे तुमच्या आता?
कशाविषयी?
राज आता राजकीय घडामोडी बघताय, आता खासदारकी आली, कुणाच्या बाजूचं पारड जड आहे?
हा, आम्ही अजितदादाच्या बाजूने आहे.
बर बर, अजितदादाचं पारड जड आहे.
हा.
बर बर, सुनेत्रा वहिनी आता उभा आहेत.
हा, आम्ही त्यांनाच मते देणार.
मतदान करणार, सुनेत्रा वहिनींनाच मतदान करणार असं आहे. काय तुमचं काय मत आहे?
अजित दादाच.
अजित दादा. बर बर, या इकडं, या या इकडं. इथं ही आहे. बाबा, काय बाबा, काय झालं का चहा पाणी?
झालंय.
झालं का? काय आता बारामतीचं राजकीय परिस्थिती काय म्हणते?
काय चांगली.
चांगले. कोणाचं पारड जड वाटतंय?
सुप्रियाताई सुळेंचं.
कसं काय बरं? आता आम्ही प्रतिक्रिया घेतल्या, भरपूर लोक म्हणले दादा दादा.
दादा मग भीती वाटत असेल त्यांना, काहीतरी
<laughs>
बेत असेल ते.
बर, काय असं कारण आहे की सुप्रियाताईंचं पारड जड वाटतं?
काय नाही, पवार साहेबांची मुलगी आहे, काम चांगलं आहे त्यांचं. आठ वेळा संसद पुरस्कार भेटलेला आहे त्यांना, काम चांगलं आहे त्यांचं, त्यामुळे तेच येणार, त्यांचंच पारड जड राहणार.
बर, आता चिन्ह बिन्ह सगळीकडे गेले असं आहे का?
गेले आता.
बर.
भरपूर लोकांना चिन्ह भेटलेले, समजले लोकांना आता.
बर. बर.
आणि आता काय सोशल मीडियावर
सहानुभूती कुणाच्या बाजू? सहानुभूतीचं एक
पवार साहेबांच्या बाजूने, सुप्रियाताईंच्याच.
बर बर, या अलीकडे थोडी या. काय झालं, चहा पाणी झालं का?
चहा पाणी झाले, सगळे झाले.
<laughs> बर, काय वाटतं चालू राजकीय परिस्थिती आता बघताय तुम्ही? सुप्रिया सुळे, दादा आहेत, काय वाटतंय नेमकं?
की सुप्रियाताई सुळेंविषयी चांगली सहानुभूती लोकांची.
लोकांची सहानुभूती चांगली. बर, चिन्ह आता बदललंय, त्याचा काय फरक जाणवला?
काय नाही, काय नाही, काही फरक जाणवणार नाही.
ग्रामीण भागात चिन्ह पोचले नाही पोचलं असं आहे ना?
सगळीकडे सगळ्या ग्रामीण भागात चिन्ह पोचलेलं आहे.
हा हा, पण आता कसं बघा ना हो, तुम्ही आता ता- तालुक्यात आमदार अं, हे आहेत, दादा आहेत, मग दादांच्या बाजूनी कौल असणार ना जास्त?
हा. नाही ना, खासदारांच्या बाजूने सध्या कौल आहे.
बर, नक्की <laughs> चला.
नक्की. डबल खासदार आमचे.
या इथे, इथे या. बर बर, हा काय अहो, तुम्ही बोला की काय त्याला लोकशाही बोला.
सुप्रियाताईच येणार आहे, तेवढ्या ह्याच्या पलीकडे कोण येऊ शकणार?
बर, सुप्रियाताई येणार आहेत असं यांचं म्हणणं आहे. या इकडे जरा श्रीनाथ चहा जरा फेमस चहा आहे बारामतीमध्ये. घेतला का चहा? झाला का चहा? झाला? या इकडे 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 बघा एक मिनिट इकडे. काय तुम्ही कुठल्या पक्षात विक्षात नाही ना? मग काय म्हणते मग राजकीय वातावरण सांगा बरं.
खूप गरम आहे.
गरम आहे, पण कोणाचं पारडं जड आहे?
अ, सुप्रियाताईंचं.
सुप्रियाताईंचं. काय असं ठोस आहे की सुप्रियाताई निवडून येतील?
पूर्ण विकास झाला आहे बारामतीमध्ये. पवार साहेबांनी खूप विकास केलेला आहे बारामतीमध्ये. यामध्ये शे शैक्षणिक संस्था आहेत त्या, परत अ, शेतीच्या संदर्भात अ, त्यांनी हे केलेले आहेत, परत अ, शारदानगरला ते ॲग्रिकल्चरचं केलेलं आहे परत, त्यामुळे त्यांचं भरपूर साहेबांचं भरपूर काम आहे, त्यामुळे त्यांना साहेबांना नाकारता येत नाही.
चिन्ह बदललं ना, पण आता चिन्ह बदलल्यामुळे काय फरक पडतो?
आपण चिन्ह जरी बदललं तरी माणसाच्या मनात न कुठं जाणार साहेब. साहेबांचं प्रत्येक माणसाच्या मनात येत ना साहेब.
बर बर.
त्यामुळे ते चिन्ह बदललं जर काय झालं तरी साहेबांना काय फरक पडत नाही.
पारडं कुणाचं जड?
साहेबांचं जड आहे.
साहेबांचं पारडं जड. तुम्हाला काय वाटतं? बोला, बिंदास बोला.
वहिनी येतील निवडून.
बर बर हा.
कारण दादांनी विकास केलाय आणि ह्याच्या मतदारसंघातले जे प्रमुख कार्यकर्ते नेते आहेत ते दादांबरोबर आहेत, त्याचा फायदा होईल दादांना. जरी ताईकडे भावनिक वातावरण असलं तरी स्थानिक पातळीवरती कार्यकर्त्यांची कमतरता जाणवते त्यांना. बारामती तालुक्यात जेवढे कार्यकर्ते त्यांच्याकडे आहेत तेवढे सुद्धा पुरंदर, दौंड, indapur, वेल्हे, भोर, खडकवासला ह्या तालुक्यांमध्ये तेवढे कार्यकर्ते त्यांच्याकडे स्थानिक पातळीवरती नाही.
साहेब नसलेल्याचा काय फरक पडेल वाटतं?
साहेब नसले याचा फरक साहजिकच पडेल, पण त्यांच्याबरोबर आता भाजपचे कार्यकर्ते आहेत ना, साहेब नसले तरी भाजपचे आहेत, ते मदत करतील. शेवटी पक्ष आदेश असेल भाजपच्या कार्यकर्त्यांना, त्यांना मदत करावं लागेल, काम करावं लागेल दादांचं.
बरं चला, म्हणजे तुमच्या मते पारडं कोणाचं जड?
शेवटी कि थोड्याफार का फरकानं होईना पण वहिनी निवडून येतील.
वहिनींचं म्हणजेच सुनेत्राताईंचं पारडं जड असं अं, लोकांचं म्हणणं आहे. काय बसू का दोन मिनिटं? बसा. काय म्हणता, झाला का चहा?
हो, चहा झाला की.
काय आता काय राजकीय वातावरण बघताय तुम्ही? काय तुमचं म्हणजे सहानुभूती म्हणा, तुमचं कोण कुणाचं पारडं जड वाटतं?
पारडं जड म्हणण्यापेक्षा लोक कामाला महत्त्व देतात.
बर.
आता खाली दादांचं काम आहेच इथं बारामतीमध्ये, अजून बराच करायचं बाकी आहे आणि करतील ते.
बर.
आणि वरच्या लेवलला तर त्या सुप्रियाताई आहेतच की.
मग आता पेच प्रसंग आला ना हो तुमच्यावर आता बारामतीकरांवर.
मग दोन्ही आपलेच आहे ना, आपण कुठं वेगळे म्हणतोय?
ये- मत तर एकच द्यायचंय.
मत हे पण प्रत्येक वेळेस वेगळं वेगळं द्यायचे ना.
काय इनडायरेक्टली तुमची भाषा समजली. चला, तुमचं काय मत आहे बोला.
लोकसभा वेगळी, विधानसभा वेगळी आहे.
बर बर हा.
म्हणल्यावर मग आता लोकसभेला ताईच पाहिजे ना आता.
सुप्रियाताई का सुनेत्राताई?
नाही, सुप्रियाताई आहे.
बर बर. का बरं तुम्हाला सुप्रियाताई का वाटत?
पहिल्यापासून आहे साहेबाचं, पहिल्यापासून साहेबाकडेच आहे आम्ही. साहेब असल्यामुळं काय सुप्रियालाच.
बर.
साहेब काय दगड उभा केला तरी साहेबामुळं दगड बी या.
चिन्ह बदलल्याचा काय फरक पडतो?
चिन्ह बदललं काय बदल तुम्हाला सांगितलं ना, दगड जरी साहेबांना ठेवला तरी तिथं त्या दगडालाच मत पडल असं आहे.
हा हा बरं, चला, साहेबांविषयी सहानुभूती आहे. काय म्हणता तुमचं? जा तुम्ही चहा चहा बनवता ना तुम्ही?
हा, मी बनवतो चहा.
आता काय बारामतीकरांनी काय काय करायचंय आता?
आता काय करायचं, सुप्रताईशिवाय काय करायचं नाही.
बर, हो, हम्म हम्म
सुप्रताई तुतारी आपली, सुप्रताईचं बरं वाटतं आपलं.
आता पारड जड कुणाचं? दादा एका बाजूला आहेत तरी सुप्रिया सुप्रिया बर, चला या बाजूला या थोडं.
हा, पार सुप्रताईच, सुप्रताईच.
या इथं थोडे इथं इथं लोक आहेत. काय म्हणता? हो बोला बोला तुम्ही. इकडे इकडे कॅमेरा आहे. हो इथं कॅमेरा आहे. बोला, काय कोणाचं पारड जड, सुनेत्रा वहिनीचं का सुप्रियाताईंचं?
हाय की. आहे सगळ्यांचंच आपलं.
सगळ्याच. तुमची सहानुभूती कोणाला आहे?
<laughs> आहे.
प्रश्न द्यायचं टाळ. या हे बाजूला. काय झाला का चहा पाणी झाला?
झालं की.
काय आता काय राजकारण काय म्हणताय तालुक्यातलं?
राजकारण तालुक्याचं आता पलटी झालंय ना.
पलटी झालं म्हणजे नक्की कसं झालं? त्या बाजूला ते
आता पवार साहेबांच्या विरोधात राजकारण आहे आता सध्या.
साहेबांच्या विरोधात.
आता बारामती सोडलं तर कुठं ह्यांना सपोर्ट मिळणार आहे?
बर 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 बर
नाही ना मिळणार. आता बारामतीत आहे सहानुभूतीची लाट, तेवढ्या पुरतं लोक आहेत.
हम्म हम्म
बाकीचे पाच तालुक्यात तर सगळं भाजपचंच आहे ना.
भाजपच्या.
हा,
मग आता पारड जड जर म्हणायचं गेलं तर नक्की कुणाचं?
सुनेत्रा वहिनीच राहणार.
सुनेत्रा वहिनीचं. सुनेत्रा वहिनीचं पारड जड असं आहे. काय सांगाल, चालू राजकीय परिस्थिती बघताय, खूप गरमागरमी आहे बा- बारामतीमध्ये.
काय नाही, साठ टक्के सुप्रियाताईला वोटिंग होईल आणि चाळीस टक्के समोरच्या विरोधात अजून उमेदवारच कन्फर्म नाही समोरचा, त्यामुळे काय विषय.
हम्म दादा दादा नसताना साठ टक्के कसं काय?
शंभर टक्के गॅरंटी आहे लोकांना, फुल पब्लिकचा प्रतिसाद आहे, फुल, काहीच अडचण नाही आहे.
हम्म
आणि जे काही केलं ते सगळं त्यांनीच केलेलं अगोदर, म्हणजे मूळच आहे बारामती मतदारसंघातला मूळच पवार साहेब आहे, बरोबर आहे.
हम्म हम्म बर बर
कारण जर त्यांचा जर विचार असता तर त्यांच्या तसा विचार केला तर डोक्यात घेतलं तर त्यांना चार पाच भाऊ, चार पाच भाऊ, मग आता हे म्हणतात त्यांच्यावर अन्याय झाला, अन्याय झाला, ठीक आहे, पण चार पाच भावांमध्ये एका एका भावाचा मुलगा म्हणून साहेबांनी यांना घेतलं जवळ.
हम्म हो हम्म हम्म हम्म
पण साहेबांच्या डोक्यात तसं असतं, दुसऱ्या भावाचा एखादा मुलगा घेतला असता त्यांची अवस्था काय झाली असते आज, एक बरोबर.
हम्म हम्म
दुसरा विषय असा की तुम्हाला सांगतो की साधारण आम्ही बऱ्याच लोकांकडनं चर्चेतनं ऐकून घेतो की आता कसं की हा नेता तिकडे गेला म्हणून त्यांची चौकशी बंद, हा नेता इकडे राहिला म्हणून ह्याच्या लगेच सगळीकडे ईडनी सील बिल लावलेले आहेत रोहितदादा पवाराचे. म्हणजे ह्याचा अर्थ काय होतं की तुम्ही आमच्याकडे या, नाहीतर तुम्ही भ्रष्टाचारी, तुमच्यावर ईडीची चौकशी चालू. म्हणजे भ्रष्टाचाऱ्यांना पांघरून घालणारा bjp हा पक्ष आहे, अशी वस्तुस्थिती.
की अख्ख्या देशामधले सगळे लोक ब्लॅकमेल करून आणि आज म्हणतात चारशे पार चारशे पार, कशाला चारशे पार? एवढे लोक तुमच्याकडे आहेत, मग चारशे पार तुम्हाला कशाला पाहिजे? म्हणजे एवढी लोक अजून का घेता? एवढं बहुमत तुमचं आहे. काय नाही, फक्त ह्यांच्या पाठीमागं पब्लिक अजिबात नाही आहे. दहा वीस टक्के देशातले पब्लिक आहेत फक्त बीजेपीच्या पाठीमागं. काय झालंय, फक्त सगळ्या यंत्रणाचा वापर करून, फक्त ब्लॅकमेलिंग करून फक्त लोकांना विरोधी विरोध विरोधी लोकांना फक्त अशा पद्धतीने त्रास देण्याचं काम चालू आहे, बाकी काहीच नाही आहे.
एक बारामतीकर म्हणून एक महत्वाचा प्रश्न आहे बरं का, बारा मी माझा सगळ्यांनाच प्रश्न आहे, हे दोघं परत एक यावं असं कुठं वाटतंय का बारामतीकर म्हणून?
नाही वाटतंय, जे घर फुटल्यानंतर थोडं साहजिकच आहे की वाटणं साहजिकच आहे, कारण दोघांची गरज आहे बारामतीकरांना, ह्या मताशी मी बी सहमत आहे, ऐकून घ्या. पण विषय काय झालाय की आज जिथं काही लोकांनी इतका विरोध केला ह्या लोकांना बी जे पीला पहिल्यापासून, आणि त्यांच्या शेजारी जाऊन बसल्यामुळे थोडं बा बाकीचे लोक बुचकळ्यात पडलेले आहेत,
नाराज आहे मन, लोकांचं मन नाराज.
हा, आणि काय झालंय की तुम्ही चौकशी करा, तुमच्या पक्षातल्या लोकांच्या बी करा, बरं ठीक आहे, इकडं तुम्हाला चोर दिसतात आज विरोधकांमध्ये, आणि तुमच्याकडे आले की लगेच बंद, चौकशीच बंद, फायली तयार. ह्याचा अर्थ काय होतो? म्हणजे तुम्ही चोराला पांघरून घालताय, म्हणजे तुम्ही किती मोठे चोर आहे, सरळ हिशोब आहे.
चिन्ह आता बदलले, काय फरक पडतो?
काय नाही. ही ही तुतारी चिन्ह साहेबांच्या काळामध्ये सुरुवातीला बघा चरखा होता, झटक्यात प्रसिद्ध, दुसरं गाय वासरू होतं, झटक्यात प्रसिद्ध, नंतर पंजावर रडले फुल प्रसिद्ध. चिन्हाचं काय विषय नाही, तुतारी प्रत्येक ठिकाणी आहे, घराघरातही तुम्हाला सांगतो, लग्नात तुतारी वाजते, कार्यक्रमाला तुतारी वाजते, त्यामुळे तुतारी हे चिन्ह पहिल्यापासून भयंकर फेमस आहे, त्यामुळे काय अडचण नाही. थोडं काम करावं लागेल.
पारडं जड कोणाला? शेवटचा प्रश्न.
सुप्रियाताई सुळे.
सुप्रिया, काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं?
सुप्रियाताईचंच पारडं जड वाटतं आता सध्या, सध्याच्या परिस्थितीनुसार.
काय असं नेमकं कारण आहे त्यांचं पारडं?
विद्यमान खासदार आहेत, भरपूर कामं झाले बारामतीच्या विकासामध्ये, त्यांचाही हात आहे, दादांचा बी हात आहे.
हम्म
पण आता वेगळं झाल्यामुळं थोडं जनतेला कन्फ्यूज झालेलं आहे, पण असं नाही आहे, खासदारकीला सुप्रियाताईचंच पारडं जड आहे.
हम्म खासदार केला सुप्रिया. मी मुद्दामून परत तुमच्याकडे येतो, मी पुन्हा तो प्रश्न करतो की कुठंतरी दोन्ही पवार एकत्र यावं असं वाटतं का? म्हणजे साहेब आणि दादा परत एकत्र यावं?
आता नाही ते येणार, ते हा आली तर चांगलंच आहे ना, बारामतीचा विकास होतो.
येणार नाही ही गोष्ट वेगळी आहे. बारामती करू म्हणून काय वाटतं?
आता ह्या दोघांच्या वादात अं, थांबणार आहे विकास.
बर.
हे दादा आले तर विकास होणार.
हम्म
साहेबांनी पूर्वीपासून काहीच केलेलं नाही. तर बारामती शासकीय कॉलेज नाही, संस्था नाही, काय नाही केलेलं.
हम्म
आणि सुप्रियाताई दहा वर्ष खासदार आहेत, काय केलं त्यांनी मला सांगा.
हम्म
आता गल्ली बोळात फिरतायत, ह्यापूर्वी कधी फिरलेलं नाहीत.
हम्म
फक्त एक चांगलं झालंय ते ह्यांच्यामुळं कार्यकर्त्यांना बारामती किंमत आली, नाहीतर लोकसभेला इलेक्शन झालं काय नाही झालं काय कळतच नव्हतं लोकांना.
चला, या ठिकाणी आपण पाहतोय की बारामती शहरामध्ये सध्या मी आहे, मेन बारामती सिटीमध्ये जे भिगवण चौक जो आहे त्या भिगवण चौकात संमिश्र प्रतिक्रिया या ठिकाणी येत आहेत.
दादांच्याही बाजूने आहेत, ताईंच्याही बाजूने आहेत, सहानुभूती सुद्धा दोघांच्याही बाजूने आहे. मी मुद्दा म्हणून प्रश्न केला की दोघं एकत्र यावी का? एक बारामतीकर म्हणून काय वाटतं, तर सर्व बारामतीकरांना सुद्धा वाटतं की दोघांनी एकत्र यावं, पण आता ते शक्य नाही हे पण त्यांनी सांगून दिलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये बारामती विधान लोकसभेच्या काय घडामोडी घडतायत, कुणाचं पारडं जड आहे, कोण निवडून येईल, याच्यासाठी मात्र थोडा वेळ वाट पाहावी लागेल. मी तुर्तास इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, बारामती.
चालू घडामोडींचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या जनता एक्सप्रेस न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.